संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळातर्फे या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके मंत्री संजय शिरसाट साहेब आहेत. त्यांची आपण या कार्यक्रमासंदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
लीडकॉमच्या मार्फत आज आम्ही या 3 दिवसाचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील हे लोक ज्यांनी सगळे हँडमेड सगळं प्रॉडक्ट आहे आणि मला वाटतं इतक्या कमी किमतीमध्ये इतकं चांगलं प्रोडक्ट दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. म्हणून सर्वजण ज्यांनी स्टॉल लावले तेही आनंदात आहेत आणि विकत घेणारेही आनंदात आहेत. सर्व कॉमन घटकातल्या लोकांना एक वाव मिळावा, त्यांच्या व्यवसायाला पुढे चालना मिळावी म्हणून लीडकॉमच्या मार्फत हे आम्ही प्रोडक्ट चालू केलेलं आहे. आणि मला वाटतं याचा आता ब्रँडिंग एक वेगळ्या पद्धतीने आम्ही वेगळ्या लेवलवर करणार आहोत आणि यामध्ये आज जे स्टॉलमध्ये जे काही इन्व्हॉल्व झाले होते या सर्वांचा सहभाग असेल. भविष्यामध्ये हे चांगले उद्योजक बनावेत अशी
आज आपण मंत्रालय या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. संत रोहिदास चर्मोद्योग विकास महामंडळाला ह्या वर्षी 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या निमित्ताने या ठिकाणी चमड्याच्या म्हणजे चर्मकलाकार लोकांचं या ठिकाणी प्रदर्शन भरलेलं आहे. त्यांनी ज्या आपल्या स्वतःच्या हाताने ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्याचं प्रदर्शन ह्या ठिकाणी आहे. तर आपल्यासोबत ह्या ठिकाणी ज्यांचा या ठिकाणी स्टॉल आहे असे जे कोल्हापूरचे जे कारागीर आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया की नक्की त्यांचं मत काय आहे. दादा, आपलं नाव सांगा आणि आपण या प्रदर्शनामध्ये ह्या ठिकाणी आपल्याला एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे की जे तुम्ही जो माल बनवता स्वतःच्या हाताने, तर त्या संदर्भात आपण काय सांगणार?
नमस्कार, मी उमेश काशीनाथ डोईफोडे, राहणार वडणगे, कोल्हापूर. मी स्वतः ह्या संस्थेकडून, मी लीडकॉम संस्थेकडून मी लोन घेतलेलं आहे आणि लोन घेतल्यानंतर मला त्यांनी पेज दिला बिझनेस करण्यासाठी आणि मी स्वतः कारागिरी लेडीज जेंट्स सर्व प्रकारचे मी कोल्हापुरी चप्पल तयार करतो.
आपण आपलं नाव सांगा. आपण देखील या त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपला हा चर्मोद्योग आपण प्रगती पथावरती नेत आहे, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
नमस्कार, मी मनीषा उमेश डोईफोडे, राहणार मुक्काम पोस्ट वडणगे, राहणार कोल्हापूर. मी हे लिडकॉमकडून आम्ही लोन घेतलेलं आहे आणि कोल्हापूरच्या लिडकॉमच्या ऑफिसमधून आम्हाला लोन मिळाले. लोन मिळून जो माल तयार करतो त्याच्यासाठी आम्हाला हा मंत्रालयामध्ये एवढ्या मोठ्या ठिकाणी प्लॅटफॉर्म लिडकॉमतर्फे मिळाला आहे. त्यासाठी मी लिडकॉमची खूप खूप आभारी आहे. आणि इतक्या मोठ्या ठिकाणी आम्हाला सहभाग करायला संधी मिळाल्याबद्दल मी लिडकॉमची खूप खूप आभारी आहे.
आता आपल्याकडे महिला कारागीर किती आहेत?
माझ्याकडे महिला कारागीर 10 आहेत ना.
जेंट्स किती आहेत?
जेंट्स तरी 10-12 इतकी माझ्याकडे.
म्हणजे तुमचा जो कारखाना आहे या कारखान्यामधून खेडेगावासारख्या वस्तीमध्ये आपण आपले 20 ते 25 कारागीर आहेत.
हो, आरामात आहे.
म्हणजे तुम्ही त्यांचा पोट पाण्याचा सर्व तुमच्यावरती आहे.
हो हो.
आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो की मुंबईसारख्या ठिकाणी आपली चर्मकला कुठेतरी लोप पावत चाललेली आहे, संपलेली आहे. सगळे जे चायनीज आयटम, सगळे प्लॅस्टिकच्या वस्तू येतात आहे, त्या संदर्भात आपण काय बोलणार, आपलं मत काय?
नाही का, अजून कोल्हापूरची कीड गेलेली नाही आहे. कोल्हापूर ते कोल्हापुरी आयुष्यभर असंच राहणार आहे. रबरचं माल जास्तच नाही चालू शकत, नवीन फॅन्सी आयटम नाही चालू शकत अजून.
फॅन्सी आलं तर एक थोड्या दिवसासाठी असते तिची क्रेज, पण कोल्हापुरी ते शेवटी कोल्हापुरीच आहे.
कोल्हापूरची कायम.
म्हणजे आवडीनं घालतात. आता तर फॅशन झालेली आहे. पूर्वी कसं झब्या कुर्त्यावर फक्त घालत होते. आताची मुलं सगळी कर कर वाजणारी आवाजाची कोल्हापुरी चप्पल जीन्सवर सुद्धा फॅशन म्हणून घालतात आता.
हे होते ठिकाणी कोल्हापूर, पुणे, महाराष्ट्राच्या पूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी कारागीर आपली कला दाखवत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी माने साहेब आहेत. तर नक्की या ठिकाणी यांनी जे प्रदर्शन भरवलेलं आहे त्या संदर्भात त्यांची आपण मनोगत जाणून घ्या. माने साहेब, कसं वाटतं तुम्हाला?
रिस्पॉन्स चांगला आहे, खरं म्हणावं तसा रिस्पॉन्स अजून नाही आहे. कोल्हापूर चप्पलला मार्केट मिळायला पाहिजे त्या पद्धतीने अजून मिळत नाही इथं.
आपला जो कारखाना आहे, आपल्या कारखान्यामध्ये किती कारागीर आहे?
5 ते 6 कामगार आहेत, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग.
आता सध्या जे पाऊस पडतोय सतत 10-15 दिवस, त्याचा आपल्या ह्या उद्योगधंद्यावरती काय परिणाम झालाय का?
भरपूर परिणाम झाला आहे. आता सध्या काम बंद आहे त्या पावसामुळं. तर पाऊस बंद असला तर चालू होते काम.
जे काम आपलं बंद आहे त्याला चालू झाला पाहिजे. ह्या महाराष्ट्र शासनाला, सामाजिक न्याय विभागाचे जे मंत्री आहेत त्यांना आपण काय निवेदन करणार?
मागणी सगळ्यासाठी कर्ज उपलब्ध करून देणे, धंद्यासाठी सहकार्य करणे. धंदा त्याशिवाय वाढणार नाही, धंदा बुडत चाललाय. लिडकॉम सहकार्य करायलाय तर पाहिजे तसं सहकार्य होईना झालं.
यांच्या मते लीडकॉम जे आहेत हे सर्वसामान्य जे चर्मकार बांधव असतात त्यांना पाहिजे त्याप्रमाणे त्यांना सहकार्य करत नाहीत. बघूया भविष्यामध्ये संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार महामंडळ या यांच्यासारखे जे कारागीर असतात आणि यांच्या हे मालक झाले, यांच्या हाताखाली 5 ते 10 कारागीर असतात, त्यांचं कुटुंब यांना चालवावं लागतं. परंतु या गेल्या 10-12 दिवसामध्ये जो पावसाने थैमान घातलेलं आहे त्यामुळे यांचा धंदा हा हातगाईला बुडलेला आहे. बघूया भविष्यामध्ये यांना महाराष्ट्र शासन कशा प्रकारे नवीन नवीन योजनाचा लाभ मिळवून देतं. पाहत रहा 24 divyamaharashtranews, Mumbai.